तुम्ही या चॅनलवर वर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा आता या वर्षीचा जो आपला प्रयत्न आहे तो मत का द्यायची बऱ्याच ठिकाणी बोललं जात खासदार आले नाही खासदाराला आता बायाने सांगितलं पाच कोटी निधी एका तालुक्याला एक कोटी तालुक्याची गाव आठशे आणि मला एका तालुक्याला पाच कोटी म्हणजे शेवटी जी महत्वाची कामं आहेत रस्ते असतील पुलाची कामं असतील रेल्वेचं काम असेल त्याचबरोबर आता ही सांगितलेलं भीमा डायवर्स कृष्णा डायवर्शन योजना असेल तर सांगायचा अर्थ एवढाच आहे मतदान देताना पूर्णपणे विचार करणं गरजेचं आहे आपल्याला दोन वर्षात फार वाईट दिवस बघायला मिळतील यावर्षी बघायला मिळालेतच पण याच्यापेक्षा पुरस् जर आपल्याला कृष्णेचं पाणी आलं नाही तर आपल्याला वाईट दिवस बघायला कारण आता पूर्वी पाणी आपल्या भागापुरतं मर्यादित येत होतं आता दक्षिणला गेलं उत्तरला गेलं अक्कलकोटला गेलं बार्शीला गेलं सगळ्या तालुक्यामध्ये आज लिफ्टच्या माध्यमातनं पाणी मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे तर त्यामुळे आपल्याला उशीर दोन पाया मिळणं सुद्धा पोहोच काळात कठीण होत आताच बायंनी सांगितल्याप्रमाणे सोलापूरची दुसरी पाईपलाईन आता एक दोन महिन्यात होणार आहे ती पाईपलाईन झाली की पुन्हा नदीला पाणी फक्त पंढरपूरसाठी सोडावं लागणार आहे आणि पंढरपूरची पाईपलाईन करायचं त्यांच्या डोक्यात चाललेलं म्हणजे ही जर पाईपलाईन झाल्या तर बेमा नदी आपली काय होईल याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात पैशाची गरज आहे केंद्र सरकार आज पैसे द्यायला तयार आहे आपल्याला बॅरेजेस बांधायचे एका बॅरेजेसला दोनशे कोटी खर्च येतो आठ बॅरेजेस जर बांधले त्याला दरवाजा टाकावा लागत का नाही काय नाही काय काय जाऊन बघायचं असलं तर गोदावरी जाऊन बघून या मांजरा नदीवर जाऊन बघून या त्याला काय करावं लागत नाही बा दरवाजा टाकावं लागत नाही ते बटनावर दारा वर घ्यायची आणि बटन दाबले की खाली घ्यायची अशा पद्धतीचंही बॅरेजेस भविष्य काळामध्ये आपल्याला करायचं आहे कृष्णेचं पाणी आता पायाने सांगितल्याप्रमाणे उजनी तानायचं आहे उद्धटपासून उजनीपर्यंत निर्याचं काम संपलेलं आहे बोगदा तयार झालेला आहे आता तुम्ही जर गेला तर इंदापूर तालुक्यातनं नेरा नदी पासून बोगदा तयार आहे उजनीपर्यंत आता राहिलाय कोयनेच पाणी कृष्णेचं पाणी निर्यात आणायचं तो बोगदा जर आपण केला आपल्या सगळ्याला माहिती आहे आता मग पहिला आपण बोर घेतो होतो एवढे एवढं बोर मशीनने घ्यायचं आता बदल काय झाला बोग सुद्धा मशीन काढायला म्हणजे ही योजना पूर्वीसारखा आता दिवस मोजायचं काम नाही पुढच्या वेळेला पाच वर्षात जर नाही झाली तर खासदाराला आपण तुमच्या आधी नीट अटा करावी एवढं तुम्हाला मत द्यायची कशाला द्यायची बावणीच्या आहारी जाऊन द्यायचे आपल्या कामाला मतं द्यायचे आम्हालाही काम पाहिजे आणि मला खात्री आहे की हे बेचाळीस गावातली मंडळी अतिशय सुज्ञ आणि तयार आहे आणि म्हणून माझी आपल्याला जी काय झालेली का मग ते आम्ही केली राहिलेली कारण आता तीन चार वेळा मी निवडून आहोत असं काय कोणाला मी म्हणणार नाही ना की तुमच्यामुळं मुळे राहिले जी काय राहिला असेल ती मी मीच पुढे करणार तो माझा आणि ह्या भागाचा पूर्ण विकास करण्यासाठी मोठी काम केंद्राच्या माध्यमातून खासदाराला करायला राज्याच्या माध्यमातून आम्ही करू एवढंच आपल्याला शब्द देतो महाविकास आघाडी आपली महायुती महायुती आपली महायुती आहे तर महायुतीमध्ये आपला राष्ट्रवादी अजितदादाचा पक्ष भाजप आणि शिंदे साहेबाचा शिवसेना या तिघांची आघाडी आहे प्रत्येक ठिकाणी आपापले उमेदवार प्रत्येकाने उभा केली आपल्या विभागामध्ये खासदार साहेब रणजित निंबाळकरांना आपल्या विभागाचं भाजपचं तिकीट मिळालेलं आहे मी सगळ्याला आपल्याला विनंती करेन हो की उद्याच्या निवडणुकीमध्ये कमळावर शिक्का मारून आपण सर्वांनी आम्हाला ह्या तालुक्याच्या विकासासाठी साथ द्यावी एवढीच आपल्याला आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो